बातमी आहे चंद्रपूर शहराला लागून असलेल्या पडोलीची. गेल्या पंचवीस वर्षापासून येथे नागरिक आपली घरे बांधून राहत आहेत, मात्र या पंचवीस वर्षात त्यांना साधा रस्ता देखील मिळालेला नाही. सीटीव्हीच्या टीमने या परिसराची पाहणी केल्यानंतर येथील रस्त्यांची दुरावस्था, सगळीकडे घाणीचे साम्राज्य, नाल्यांचा अभाव, त्यामुळे ठिकठिकाणी घाण पाणी साचलेले, कचरा गाडीचा तर पत्ताच नाही म्हणून ठिकठिकाणी कचऱ्याची घाण, ड्रेनेजची व्यवस्था नाही. खरे तर मुख्य शहरात वस्तीसाठी जागा उरली नाही म्हणून शहराच्या आजूबाजूला नागरिकांची वस्ती वाढत चालली आहे. ग्रामपंचायत पडोलीतही गेल्या पंचवीस वर्षापासून दाट वस्ती झाली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे बंगले येथे निर्माण झाले, परंतु एका गावात ज्या किमान मूलभूत सुविधा असायला हव्या त्या मूलभूत सुविधांपासून आजही इथले नागरिक वंचित आहेत. या सर्व समस्यांना घेऊन येथील नागरिकांनी सरपंच विक्की लाडसे यांना वारंवार निवेदने दिलीत. शेजारीच राहणाऱ्या सरपंचांना अनेक वेळा भेटून आपली आपबीती सांगितली. शिवाय आमदार किशोर जोरगेवार यांच्याकडेही येथील नागरिकांनी आपल्या समस्यांचा पाढा वाचला. आमदारांनाही एक नाही दोन तीनदा निवेदने देऊन झालीत. इतकंच नाही तर गटविकास अधिकारी यांनाही या समस्यांच्या निराकरणाकरिता निवेदन देण्यात आले. त्यांनी देखील थेट सरपंचाकडे बोट दाखवत हे सरपंचाचे काम म्हणून शेरा दिला. या पलीकडेही या समस्यांना घेऊन एक ठराव मांडण्यात आला. तो ठराव देखील आमदार किशोर जोरगेवार यांना सादर केला, परंतु तरीही रिझल्ट शून्य आणि काम जैसे थे. त्या उलट सरपंच विक्की लाडसे यांच्या घराशेजारी अतिक्रमित झोपडपट्टी, शौचालयाअभावी झोपडपट्टी धारकांनी रस्त्यावर केलेली घाण, शेजारीच दारूभट्टी आणि अगदी सरपंचाच्याच घराला लागून तयार होत असलेले वाचनालय, हे एकूणच चित्र सुज्ञांना विचार करायला भाग पाडणारे आहे. केंद्रात, राज्यात आणि गावात देखील भाजपची सत्ता असताना पडोली गाववासियांच्या समस्यांकडे लक्ष देण्यासाठी त्यांचा वाली मात्र कुणी नाही. अशावेळी सीटीव्हीची चमू तेथे पोहोचली. पाहूया येथील नागरिकांनी सीटीव्ही पुढे सांगितलेल्या त्यांच्या समस्या काय काय आहेत.
आमच्या अ, वार्डामध्ये आम्ही सहा वर्षापासून राहत आहोत, आठ वर्षापासून राहत आहोत. इथे भरपूर दिवसापासून आम्ही निवेदन दिले त्यांना की रोड बनवून द्या, नाल्या बनवून द्या. इथे इव्हन डीपीची पण समस्या आहे, म्हणजे व्होल्टेजचा भरपूर प्रॉब्लेम आहे. मिनिमम पावसाळ्यामध्ये इथे पूर्ण एरियामध्ये आपल्याला टोंगळाभर पाणी होऊन जाते. आम्ही त्यांना भरपूर विकी साहेबांना, अ, ग्रामपंचायत सरपंचांना भरपूर निवेदन दिले, पण त्यांच्याकडून काही पूर्ण तो जो पाठपुरावा व्हायला पाहिजे तो त्या प्रकारे होत नाही मॅडम.
मॅडम, इथं पहिली गोष्ट म्हणजे लाईनची व्यवस्था काहीच नाही आहे, झिरो बजेट आहे. एक कूलर लावला, दुसरा कूलर बंद पडते. हा, रात्री झोप लागत नाही, पंखा फिरत सुद्धा नाही. इथे आम्ही पन्नास वेळा निवेदन दिलं आहे या एम एस सी बीला, आमदाराला दिलं, पण काहीच उपयोग नाही झाला. नाही, ही समस्या गंभीर आहे.
अ, किती वर्षापासून राहत?
पंधरा वर्षापासून राहतं. आमचं घर पंधरा वर्षापासून आहे.
एकही नाली नाही, रस्ता नाही.
नाली नाही, रस्ता नाही, काही नाही. पाणी लोकांचं गटारचं पाणी आमच्या घरात घुसते.
लहान लहान सुविधा जसे कचरा गाडी झाली, स्ट्रीट लाईट झाली, याच्यासाठी बी आम्हाला खूप प्रयत्न करावा लागत आहे. कचरा गाडी आज आम्ही सहा वर्षापासून राहत आहोत, एक दोन वेळाच आलेली आहे. आणि स्ट्रीट लाईट जी आहे ते आमच्या इथले नागरिक एवढे परेशान आहे, जाते दहा वेळा दहा वेळा स्ट्रीट लाईट जाते. स्वतःच्या पैशावर आम्ही स्ट्रीट लाईट लावलेली आहे.
रोज कचरा गाडी येत नाही तुमच्याकडे?
नाही नाही, रोज कचरा गाडी येत नाही आमच्याकडे. लहान लहान जे सुविधा आहे ते बी आम्हाला उपलब्ध नाही. मोठ्या सुविधा तर दूर राहिलेल्या आहे, पण जे लहान सुविधा आहे जे आमच्या सरपंच साहेबच्या अंडरमध्ये येते, आमचे जे नगरसेवक आहे इथले त्यांच्या अंडरमध्ये येते, ही सुविधा आम्हाला उपलब्ध नाही. तर आम्ही कुठला आम्ही टॅक्स महिन्या टू महिना वर्षानुवर्ष भरत आहोत, हा, तो आम्हाला त्या हे सुविधा उपलब्ध नाही तर आम्ही का करू? बाकी
स्ट्रीट लाईटसाठी तुम्ही काय केलं?
स्ट्रीट लाईट आम्ही स्वतःहून पैसे घेऊन आम्ही स्ट्रीट लाईट लावलेले आहे.
स्ट्रीट लाईटचे पैसे भरून देत आहे, देऊन त्यांनी त्यांना स्ट्रीट लाईट लावायला सांगितलं, परंतु ते काही ग्रामपंचायतवाले येत नाही. आणि तसंच कचरा कुंडी, कचरा नाही, कचरा स्वतः आम्ही बोरीत भरून जाण्या, टोपलेत भरून जाण्या बाहेर फेकले, पण कचरा कचरा गाडी काही येत नाही आपल्याकडे. तर हे प्रॉब्लेम आहे.
मुख्य प्रॉब्लेम म्हणजे रोड आणि नाल्या. पाचशे मीटर त्या समोरून नाल्या झालेल्या आहेत, ते मधातला रोड सोडून दिलेला आहे. तरी प्रामुख्याने या या लक्ष द्यावं हे तेवढी विनंती आहे आमची.
मॅडम, ग्रामपंचायतचं संपूर्ण वार्डाकडे दुर्लक्ष आहे. आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता, तिथे अर्ध्यावरती सिमेंट रोड आलेला आहे व इथून परत आपण जिथे उभे आहोत तिथून परत सिमेंट रोड झाला आहे, पण तो मधला शंभर मीटरचा रस्ता त्यांनी सोडलेला आहे. आणि आम्ही जर विचारणा केली तर ते आमच्याकडे फंड अवेलेबल नाही असं बोलतात. तसेच या वार्डामध्ये मनोज किराणा गोडाऊन समोरून जो रस्ता गेलेला आहे त्या रस्त्यावर भरपूर असंख्य ट्रक उभे असतात, त्याच्यामुळे बाजाराच्या दिवशी जाण्या येण्यास खूप अडचण होते. तसेच गोडे गॅरेज ते रिद्धी अपार्टमेंटमध्ये जाणारा जो सिमेंट रोड आहे त्या रोडवरती त्यांनी अतिक्रमण करून काही लोकांनी आपले घरं बांधून ठेवले आहे. वारंवार ग्रामपंचायतला आम्ही सांगून सुद्धा त्याच्याबद्दल कुठलीच कारवाई झाली नाही. तसेच त्या लोका तिथं जे अतिक्रमण केलेले लोक आहे त्या सिमेंट रोडवरती घाण करून ठेवतात व दोन्ही रोडवरती एवढे टँकर आणि ट्रक उभे असतात की आम्हाला जाण्या येण्यासाठी खूप अडचण होते व एखाद दिवशी एखादा गंभीर अपघात होऊन होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मूलभूत समस्यांसोबतच तुमच्या काही मोठ्या सुद्धा समस्या इथे आहे. ज्या पद्धतीने लेआउट बांधण्यात आला आणि तुम्हाला लेआउट बांधल्यानंतर जी आश्वासनं देण्यात आली, जी स्वप्न दाखवण्यात आली, ती पूर्ण झाली आहे का?
नाही ना मॅम, अशा कोणतंच काही अ, दिलेलं आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. लेआउट म्हटलं तर इथे ओपन स्पेस असते, एक मंदिर असते आणि रोड नालीचं पूर्ण काम झालेले असतात, पण इथे कोणतंच नालीचं काम नाही झालं, रोडचं काम नाही झालं आहे आणि इव्हन ओपन स्पेस पण दिलेलं नाही. ओपन स्पेस त्यांनी अशा जागेवर दिली आहे जिथं टावर लाईन आहे. टावर लाईनला या जागेने दिली आहे की त्यांना ते अं, बाकीची जागा आहे ती विकता यावं, पैसे कमवता यावं आणि बाकी कुठेच काही करण्यात आलेलं नाही. आणि ते आम्ही जे सौंदर्य करण्यासाठी दिलं आहे त्याला पण आम्हाला सात आठ वर्ष झाले सौंदर्य करण्यासाठी आपण मागणी करतो, पण अजून काही ते पूर्ण झालेलं नाही.
तुम्ही बीडीओंना सुद्धा पत्र दिलंय आणि त्यावर त्यांनी काय शेरा दिलाय?
अं, मॅम, मी बीडीओला आपल्या नाली एक नाली बनवली होती दोन हजार सोळामध्ये. ती इतकी छोटी होती का तिथून पूर्ण मोठ्या नालीला जोडलेली छोटी नाली होती, तिथून जाणारं पाणी ते त्या नालीला जमा होत होतं आणि आमच्या घरात येत होतं. तर आमच्या घरात येत असल्यामुळे ते घाण होत होतं. तर आम्ही बीडीओला लेटर दिला, सरपंचाला भरपूर वेळ दिलं, त्यांनी काही लक्ष दिलं नाही. मग आम्ही बीडीओला लेटर दिलं. बीडीओ मॅडमनी म्हटलं आहे का ते ग्रामपंचायतचं काम आहे, ते ते बघतील.
त्यानंतर ना ग्रामपंचायतचा व्य- व्यक्ती आला ना बीडीओ मॅडम आल्या, कोणीच आलं नाही. त्या अ, नालीला लागूनच रिद्धी अपार्टमेंट आहे, त्या अपार्टमेंटला पूर्ण नाली संपवलेली आहे त्यांनी. त्याच्यासमोर ते नालीचं पाणी जात नाही, त्यामुळे ते म्हणतात की ते आमचं काम नाही आहे.
नागरिकांना एवढ्या समस्या आहे की या रोडचं काम बराबर नाही आणि पुन्हा इथं पाणी जमा असते सर्व, त्याच्यामुळे मच्छर, लहान लहान मुलांना बिमाऱ्या सर्व होत आहे. स्ट्रीट लाईटची समस्या आहे. ओपन स्पेसचं सौंदर्यकरण लवकरात लवकर करून देण्यात याविषयी निवेदन आम्ही बार बार दिलं आहे, अजून पण काही कारवाई केली नाही.
मॅडम, मी दोन हजार पंधरा पासून इथला रहिवासी आहे आणि ज्याप्रमाणे आम्ही पूर्ण बांधकाम हे वगैरे पूर्ण त्या प्लॅटचे पैसे आम्ही ग्रामपंचायतला भरलेले आहे. ग्रामपंचायत दरवर्षी आम्हाला टॅक्स लावते. टॅक्स हा पूर्णपणे ज्या त्यांच्या नियमाप्रमाणे लावतात, पण नियमाप्रमाणे जेव्हा टॅक्स घेतला जातो, पाण्याचं हे एका दिवसाआड, दोन दिवसाआड, तीन दिवसाआड नळ सोडतात. म्हणायला गेलं तर त्याचा फंड नाही म्हणतात. आमच्याकडे इथं आता बहुत अ, विनवण्या केल्यानंतर एक असा रस्ता बांधून दिलेला आहे ज्याच्यावर बिल्डरनी पूर्ण इथून असे हेवी ट्रक नेले, त्यामध्ये रस्ता क्रॅक झालेला आहे. आणि उर्वरित जे आमचे इथं रहिवासी आहेत त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता पण यांनी पूर्ण करून दिलेला नाही. आणि लाईटची व्यवस्था आहे तर लाईटला एखादी लाईट जर गेला तर त्यांच्या ग्रामपंचायतकडे आम्ही वारंवार जाऊन सांगतो, तरी पण ते लक्ष देत नाही. कचरा कुंडी जवळपास दोन ते अडीच महिन्यापासून आलेली नाही, कोणी येत नाही. तर अशा प्रकारची समस्या आहे. आणि आमच्याकडे टॅक्समध्ये नमूद आहे मॅडम, स्वच्छता कर, शिक्षण कर, याचे पैसे घेतले जातात आणि आणि पाणी कर, सगळे पैसे दिल्यानंतरही जर आम्हाला सुविधा मिळत नसेल तर हे तर अन्याय आहे ना मॅडम.
अ, मॅडम, मी दोन हजार एकोणीसपासून इथे राहत आहो. अ, माझ्या बाजू घराच्या बाजूला जी नाली जाते ती नाली समोर ब्लॉक होते आणि ते पावसाळ्यामध्ये तिथं खूप पाणी साचते आणि ते पाणी माझ्या बोरवेलमध्ये जाते. पावसाळ्यामध्ये दोन तीन महिने मला ते बोरवेलचं ते दूषित पाणी प्यावं लागते. एक दोनदा माझे मुलं आजारी पडले, मी दवाखान्यात दाखवला आणि ही तक्रार मी सरपंच साहेबाला दाखवली की अ, त्यांनी सांग त्यांना सांगितलं की ते म्हणतात की तुम्ही लेआउट विकत घेताना तुम्ही पहिलं सु- सुविधा पाहिल्या नाही. मी त्यांना म्हटलं की तुम्ही परमिशन कशी दिली ग्रामपंचायत, तो आमच्या हातात नाही आहे म्हणे. तर अशा पद्धतीनं ते त्यांचे उत्तर असतात. त्यानंतर मी ह्या समस्या घेऊन प्र- प्रत्यक्ष आमदार साहेबाला भेटलो, माननीय जोरगेवार साहेबाला भेटलो. त्यांना सांगितलं की ते म्हणतात की निधी नाही आहे, कधी म्हणतात की निवेदन द्या. अशा तीन चारदा निवेदन दिले आहे. माझ्याकडे ते व्हिडिओ आणि फोटोशूट पण केलेले त्यांना दाखवले, त्यासोबत जोडले. ते अजूनही त्यांना काही अ, त्यांनी काही याबद्दल मला काही अ, म्हणजे नालीचं काम करून दिलेलं नाही.
आपण जोरगेवार साहेबांना ठराव पण दिला आहे, त्याच्यामध्ये आपण नमूद केलं आहे सौंदर्यीकरण, कॉन्क्रीट रस्ते, मोठी नाली, कारण की छोटी नाली आपल्या एरिया मोठा असल्यामुळे आपल्याला जमणार नाही. आपण मोठ्या नालीचे अ, त्यांना निवेदन दिलं आहे. त्यांना निवेदन आता जवळपास एक वर्ष पूर्ण होतं, अजून त्यावर काही त्यांनी अजून काही आपल्याला सांगितलं नाही किंवा काही फंड वगैरे दिला नाही.
माझ्या मागे तुम्ही पाहू शकता एक टँकर उभा आहे. हा रस्ता जो आहे छत्रपती शिवाजीनगरच्या वस्तीकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे.
मात्र इथे टँकर असले उभा असल्यामुळे इथल्या लोकांना, इथल्या नागरिकांना या रस्त्याने जाणं येणं करणं अत्यंत कठीण होतं. तसंच दुसरं असं आहे की इथे मागे जे बांधकाम सुरू आहे, तर माझ्या बाजूला जिथे बांधकाम सुरू आहे त्याच्या शेजारी जे सिमेंट रंगाचं घर दिसतं ते आहे इथल्या अ, सरपंचाचं घर आणि सरपंचांच्या घराच्या बाजूला जे आहे ते वाचनालयाचं काम सुरू आहे. खरं तर वाचनालय होणं ही अत्यंत उत्तम गोष्ट आहे. इथे जी वस्ती बसलेली आहे, झोपडपट्टीची वस्ती जी बसलेली आहे, खरं तर ही अतिक्रमित वस्ती असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. मात्र खरोखर इथे जर वाचनालय झालं तर इथल्या मुलांना ते उपयोगाचं पडेल. परंतु इथल्या नागरिकांचं याविषयी काय मत आहे ते आपण जाणून घेऊया.
अं, मॅम, इथे जे वाचनालय होत आहे ते सर्वांसाठी चांगलंच आहे, पण याला लागून जी ही झोपडपट्टी आहे ही पूर्ण ओपन स्पेसमध्ये बसलेली आहे. तर आमचं निवेदन होतं का ओपन स्पेसचं सौंदर्यन करावं आणि यांना दुसरीकडे जागा द्यावं, जे इथे स- स- म्हणजे राहायला यांना दुसरीकडे जागा द्यावं, एवढंच आमचं म्हणणं होतं.
एकीकडे स्वच्छ भारतचा नारा लावायचा, स्वच्छ भारताच्या कॅम्पेनिंगसाठी देशाने अरबो रुपये खर्च करायचे आणि स्थानिक नेत्यांनी मात्र अस्वच्छ भारतात आपली व्होट बँक चालवायची असेच म्हणावे लागेल. खरे तर पडोलीचे सरपंच हे एक तरुण नेतृत्व आहे. तरुणांकडून आधुनिक भारताच्या उज्ज्वल अपेक्षा आहेत. परंतु पडोलीतील नागरिकांच्या या मूलभूत समस्या पाहता पडोलीतील नागरिक आजही पंच्याहत्तर वर्षे जुन्या भारतात राहत असल्यासारखे येथील चित्र आहे.